Jihe-kathapur उपसा सिंचन योजनेचे काम 4 महिन्यापूर्वी सुरू झाले. शेतकऱ्यांच्या शेकडो एकर जमिनीचे नुकसान झाले. 31 मे पूर्वी जमीन पीक उपयोगी करून देण्याचे तोंडी आश्वासन पाटील नावाच्या ठेकेदाराने दिले. आता जून सुरू झाला तरीही कामच चालू आहे. त्यामुळे पावसाळी हंगाम शेतकऱ्यांना घेता येणार नाही. प्रत्येक शेतकऱ्याचे किमान 2 लाखाचे नुकसान होणार आहे. दाद मागण्यासाठी गेलेल्या शेतकऱ्यांना देसाई नावाचा अधिकारी पोलिसाच्या मदतीने खंडणीचा गुन्हा दाखल करण्याची धमकी देत आहे. यालाच म्हणतात चोर तो चोर वर शिरजोर. बाधित नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना RPI न्याय देणार. शेतकऱ्यांच्या बांधावर स्थळ पाहणी करताना सातारा जिल्हाध्यक्ष माननीय संजय गाडे तात्या, जिल्हा महासचिव माननीय सुहास मोरे, युवा जिल्हाध्यक्ष माननीय विशाल भाऊ कांबळे, विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष पत्रकार आशुतोष वाघमोडे, बॉन्सर सागर माने सह बाधित शेतकरी. Republican Yoddhaसाठी सातारा जिल्हा प्रतिनिधी.
गडाव गेला असा.
समोर दिसतोय तो सगळा आंबा.
हो.
आता ऐका तुम्ही,
त्या ह्याच्या निळ दिसतंय ती पंप हाऊस आहे.
हा हा, अच्छा, निळं दिसते तिथपासून.
तिथं
हा,
पंप हाऊस. हा,
पाईप जाणार आहे आता खाली
हा,
तिथं जाणार आहे.
ही पाईप. आणि ह्या आता सगळ्या शेतकऱ्यांना काय म्हटले होते, आता 31 वेळा तुमचं काम पूर्ण होईल. तुम्हाला वाटतंय साहेब आता पूर्ण होईल?
नाही नाही नाही, शक्य आहे का?
मेच्या
हा
शक्य आहे का?
आत काम पूर्ण होईल.
बघा, आता जी नुकसान भरपाई आणि ही अशी नासती ती बघा, दंगा करून जाते बागातमध्ये. काय करायचं साहेब आपण सांग?
हम्म, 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 हम्म.
आणि काय चालून देत नाही ती, दांडगावून येते ती जाते ती.
तो निकम निकम आणि ते देसाई आहे बघा.
देसाईनं काय केलं, देसाईमध्ये येतोय कॉन्ट्रॅक्टदार कोण, तुझा काय संबंध आहे बोलायचं?
देसाई अधिकारी आहे, देसाईला मस्ती करायची गरज नाही. काय रोहन देसाई ना, मी आता कार्यालयात जाऊन आलोय.
हा, रोहन देसाई.
हा हा हा
अर्ज दाखल केलाय. तिथे इनामदार होते, इनामदार अर्ज दाखल केलाय. निकमांना फोन केलाय, निकम आज साईडवरती आहेत कुठेतरी बाहेर.
हा
त्यांनी मला सांगितलं उद्या भेटा, उद्या माझा पुण्याचा दौरा आहे काय आयुक्त कार्यालयामध्ये.
हम्म.
त्यांना सांगितलं उद्या मला वेळ नाही. निकमनी मला परवा दिवशी बोलवले बुधवारी. पण आता इनामदारापाशी हा तुमचा तक्रार अर्ज दाखल केलेला आहे.
आता तुम्ही सांगा, ह्या दगडात काय वाटाणा काढायचे माणसाने?
काय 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 नाही, काहीच नाही
हा?
लांबी जमीन आहे.
हो, लातूर जमीन आहे. काय हजारो एकर जमीन आहे, आम्ही दोन टाकले. ते अगदी निळं दिसते तिथपर्यंत आहे का?
हा, 5-25 एकर क्षेत्र बरोबर आहे.
ती पंप हाऊस आहे ते.
आता हो का?
तुम्हाला कोकण वाला का?
नाही, नाही, हो का? ह्यो पहिला वाला आहे, पहिलीची पाईपलाईन पूर्ण केली का?
हा
मला आज न विचारता, न आम्हाला बोलावता, न काही करता हे वाला काढला. आता हे बांध आमचा, हे वाला आम्ही काढून दिला म्हणजे सर बांधा हो का?
सर, पहिले तुम्ही सर बांधावर जेव्हा काढून दिला तेव्हा बांधावरती काढा म्हणून अडचण नाही काय, पण तिकडच्या शेतकऱ्याला अडचण नाही, इकडच्या शेतकऱ्याला नाही.
हा, सर बांधा आपला अडचण नाही बाबा. काढा काढा, काय अडचण नाही. हा, अडचण आहे आम्हाला बी अडचण. आणि हे आज न विचारता, न इन्फॉर्मेशन नाही, काय नाही, बोलावलं नाही, काय नाही, काय नाही, आणि इथं वाला काढलाय.
तुम्ही आलाच नसता तर
मग
वाल काढून मोकळे झाले त्या.
गेली ती निघून. नाही नाही, मी आता
हाच वाल साहेब आहे का? हाच वाल त्यांनी इथं काढला असता तरी पण चालला असता.
मग ती ऐका की बांधाव बी काढून द्या, बाबा त्या वालचा काय आता विषय झाला, मला दोन पैसे भेटणार. तुम्ही आता हे वाल करताना शेतकऱ्याला बोलावलं पाहिजे ना.
शेतकऱ्याचे नुकसान काय होते, शेतकरी देणं अपेक्षित आहे.
ते नुकसान आहे बाबा, या आम्ही बाग तुमच्या वाल आलाय की काढतोय हे करतोय.
आता येत ना साहेब, हे काय विश्वास नाही, डायरेक्ट चालूच करते ती.
नाही ना, आता तुम्ही सांगा की आता हे वाल काय आता तिथं शेतकऱ्यांना ह्यात ट्रॅक्टर बसेल, बैल बसेल, काय बसेल?
काही काही काही
बरं हे असं पाणी काय पडत राहणार काय? एक दोन फुट क्षेत्र दोन्ही पाईप तेव्हा चालू केलं तेव्हा बाधा बाधा होणार.
होणार. बस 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 बस. हे प्रेशरला पाणी बाहेर येणार मग.
हा
पाईपलाईन सगळं हा
तिथनं पाणी उचलणार बघ खाली मेन चौक
हा.
अजून खालचा विषय बाधित आहे की बाधित शेतकऱ्यांनी पैसे भेटले नाही, तिथं वर काम चालू आहे. नदीतले पैसे देतो म्हणते ती शेतकऱ्याची, जी पाण्याखाली क्षेत्र जाणार आहे त्यांचं 40 20 एकर क्षेत्र आहे याकडे असं तिथून तिथून त्या क्षेत्रात अजून
ट्रॅक्टर कुठल्या शेतकऱ्याला नाही
हा
एकाला पैसे भेटले नाही त्यांचं.
शेतकऱ्याला ट्रॅक्टर नाही ना.
नाही ना, शेतकरी नाही आमचा ट्रॅक्टर राहू दे उभं, काय काय हेच नाही, काय जायचं नाही कुठं.
नाही नाही ह्यांचंच आहे, राहून देऊ काय त्याला काय हॅलो
साहेब असल्या जमिनीत ना काळे तुडावतात रोज, काय वाटत नाही तेच.
ते जास्त नाही ना पाडं ह्याचं.
मग आमच्या गावानं केवढं मोठं काम केलं होतं, जमीन दिली लोकांनी, जमिनी घालवल्या, पाणी खालचा भाग सुजलाम सुफलाम झाला. आणि तुम्ही जर आम्हाला इथं मारत असाल
खालचा भाग सुजलाम सुफलाम करण्यासाठी तुमच्या भागाचं वाटोळं करायचं, ही कुठली नीतिमत्ता?
वाटोळ करायचं.
बागात पट्टाव साहेब आमचं सगळं.
उद्या जलनायक आहे का राक्षस आहे हे शोधावं लागेल.
हे असले असले ऊस काढले त्यांनी, हे ऊस दिसतो का शेजारचा?
हा,
असले ऊसातले मिशनरी घातले आता यांनी. या अख्खा सगळा आपण ती वर
अशा उसात नाही.
हो.
बघत आलो का आता सगळं असल्या ऊसातनी मिशनरी घातले.
आणि वर्ण म्हणजे काय काय बोलायचं म्हणजे पैशाला पैसे मग उपकार केला आमच्यावर तुम्ही, पैसे दिले म्हणजे काय केलं तुम्ही?
आता गेल्या वर्षी माझा आडसाली एक अर्धा एकर ऊस होता, त्यांच्या 6 गुंठ्यातनं रान गेलंय. पुढच्याला पाणी कसं आणायचं? आता मधनं पट्टा गेलाय, पुढचं राहिला कोपरा, तिकडे पण कोपरा राहिला,
आता ह्या शेतकऱ्याची आता ह्यांचीच व्यथा ऐकली ना, ऐका की
असा प्रत्येक शेतकरी, मी तुम्हाला कालच म्हटलं साहेब, माझं वैयक्तिक घ्या, मला कुणाला घेणं देणं काय नाही.
ऊस काढायला लागला का?
ह्याचा मला मगाशी फोन आला, म्हटलं माझं असं असं झाले.
अर्धा एकर ऊस काढायला लागला, पाग झालं माझं.
हा म्हणला साहेब लोक येणार ते, आपण त्यांची चर्चा करू.
आता लाईव्ह आज झालंय, आता मी यंत्रणा बाहेर काढली,
तुम्ही आला हा माणूस, मगा तिथे दोन माणसं आली, हा तिसरा माणूस आला. प्रत्येक हेच कोणच चांगलं म्हणत नाही.
ही होतं ही होतं, मी यंत्रणा बाहेर मी काढली की नाही आता
त्यांचं काय नाव आहे?
कामापुरती गोड बोलतोय ती.
तुम्ही होता का नाही?
तुमचं नाव काय?
हा, रामदास ओंबळे.
रामदास ओबळे,
रामदास ओंबळे. तुमचं?
सुशांत केसरी
सुशांत गिरे,
कोंबडे म्हणजे ते हे
मोगलवाडी
अर्ज घ्या, पक्ष संघटनेचा भाव अर्ज घ्या.
पाटली कुठे तो पोकल्यांचा मालक रे?
ते दिसेना
गुडगाभर गुडगाभर खाली जातोय, गुडगाभर.
गुडगा वावरात त्याने चाली पाडले.
पुढे येत नाही ते, काय येत नाही ते. आणि मग म्हणणार तुम्हाला पैसे
म्हणजे काय?
नाही नाही म्हणणार
हा?
लेवल करून देतो म्हणते. 8 दिवस मला हेल्पाट मारायला लावले ते.
आता ही शेतकऱ्यांची मुलाखत घ्या तुम्ही.
काय काय काय
8 दिवस झाले मला हेल्पाट मारायला लावले ते.
काय म्हणून?
वड्यागत सगळ्या दगडी वावरात जायचं ना, एवढं खोला येईल.
हा,
आता हे पुढचं मधलं खोल पुढं कसं हे करायचं? अर्धा एकर रान माझं पडून राहिलंय तिथे. त्यांच्या लेवल करून 8 दिवस झाले मी हेल्पाट मारतोय.
तुम्हाला काय लेवल करतो म्हणून सांगितलं होतं का?
आज आलो की उद्या ये, उद्या आलो की परवा ये, ऑपरेटर नाही, यांची नाटकं चालली आहेत. 3 दिवस झाले मी मागे लागलो याला.
म्हणजे ह्यांनी काय
ह्यांचं जबाब देऊ बा.
हा,
पैसे देऊन जमिनी खरेदी केले का ते वाटते.
म्हणजे
त्यांचं काय नाव आहे?
जमिनी फक्त नुकसान भरपाई दिलेली, खरेदी केलेलं नाहीत ना?
ह्यानं ते डोलवायचं, त्यानं ते डोलवायचं.
नुकसान भरपाई म्हणजे काय बाबा, आम्ही आता ही पाईपलाईन नेतोया आणि तुम्हाला आपलं काय असेल ते गुंठ्यावर येऊन पैसे ताव
हा, चला, तुमचं एका वेळचं काही पिकाचं नुकसान होतंय, ते एक तुमचं ह्या 4 महिन्यात एका पिकाचं नुकसान होतं म्हणजे तुम्हाला ठराविक रक्कम नुकसान भरपाई म्हणून
नुकसान. हा हा दिलं की. हा, आणि ती बी कधी मे महिन्याच्यात ही काम पूर्ण करणार सगळे, तुम्हाला पावसाळ्याला राहणं तयार
तयार.
तयार.
झालं. आता पाऊस पड काय बी करा.
तुम्ही तुमचं आपलं काय ऊस पेरा किंवा काय करायचं करा.
आता ह्यांनी पावसात तमाशा करायचा तो केला.
आता ही रान इतकं तुडवा असं म्हणजे येईल का शेतकऱ्याच्या हाताने?
अहो साहेब, ह्या 2 वर्ष काय पिकत नाही तुझ्या रानात.
ठेकेदार कोण? ठेकेदार
आता बदललाय कोणतरी, पहिला खारोटे होता दुसरा आता बदललाय.
ह्याला काय नाव आहे त्यांच्या? पाटील पाटीलच म्हणते तिला, कोणी येत नाही, कोण जात नाही. आम्ही काय बोललो की तुमच्या खंडणी गुन्हा दाखल करू म्हणते, ते काय करायचं काय आम्ही? हा
नाही येणार नाही, काय झालं?
ऐकलं का साहेब? ऐकलं का आम्ही काय बोललो तुम्हाला? काय
तुमचा विरोध होता का काम करायला?
हा, त्यांचा विरोध होता, पण ह्यांनी पुढाकार घेऊन काम चालू केलं.
आम्ही काय म्हणलो त्यांना साहेब, की आमचा एवढा टप्पा घ्या, टप्प्या टप्प्यानं काम करा,
एवढं काय पावसा पाण्याची काय करत आता काय लगेच पाणी चालू करणार नाही तुम्ही.
टप्प्या टप्प्यानं आमचं म्हणणं काम करा होत.
दिवाळीत केलं असतं तरी चाललं असतं इथनं त्या कॅनल बसणं खालचं. आता ते खाली जाऊन बघा, ते किती फुटाफुट आहे खाली,
लय नासधूस झाली.
तुमचं तुमचं रान कुठे?
राहणं तयार होणार नाही काय खाली तोंडालाच आहे आम्ही.
ही काय केलंय बघा की आता.
जेसीबी उभ्या, जेसीबी उभ्या आहेत तिथं का?
हो, तिथे आपलंच रान आहे,
चला चला जाऊन येऊ, त्यांच्या रानात जाऊन येऊ.
हा पावसाचा
यायलाच लागेल.
हा,
असलेलं दगड आहे तिच्यात काय पिकणार आहे ते रानात?
किती दिली एक गुंठे नुकसान भरपाई तुम्हाला, पण नुकसान झाले 10 गुंठे.
आमचा चालू ऊस आडसाली तोडायला तोडलाय आता.
नुकसान भरपाई म्हणजे ऊस उभी होती म्हणून तुम्ही दिलं ना बाबा, ऊस होती म्हणून दिलं तुम्ही तुमच्या फायद्यासाठी. तिथनं पुढचं काय हे असे पैसे आम्हाला झालं नसतं की आपण 4 महिने थांबले होतो.
ती नुकसान भरपाई कोण द्यायचं?
ऊस गेलो.
जास्त झाले असते.
भरायला पैसे द्या म्हणलं होते, दिले नाही ते.
नाही दिले यांनी.
काहीतरी 20,000 फक्त दिले तेवढ्यासाठी.
त्यांच्या बापाने विचार म्हणजे असणार तू तिथं का?
आणि त्यांच्याच पाईपनं रस्ता खराब झाला.
हा, ऐकलं का साहेब?
आहे ना.
त्यांच्याच मोठे पाईप वाहतुकीने रस्ता आम्ही केला नसता खराब.
आम्ही केलं पुन्हा आपणच केलं नाही का?
आम्हीच परत पैसे घातले तर आम्हीच परत काम केलं. 80,000 आमचं तिथं लाखभर रुपये गावात दिले.
तुम्ही शेतकऱ्यांनी काढलं ना,
शेतकऱ्यांनी का हे करून वर्गणी काढून पैसे आम्ही
कारण शेतकऱ्यांना यावं लागतं ना आधी करता.
नुकसान हे नाही करायचं. शेतकरी वर्गणी काढून लाखभर रुपये जमा करायचे आणि रस्ता करून घ्यायचा.
तिथं पण बिल साहेब काढा.
बाद मस्त काय माहिती
नाही असं येत नाही ना त्याला.
यात कष्ट करा, ही दगड सगळी इथून बाहेर काढायची माणसाची. खर्च लावा, दगडं बाहेर काढायची, दगड लावा, काय लावा, सगळं खर्च आपलं.
जेसीबी वाले बापू बोलताय का?
आपण इकडे पायपा टाकले का खाली?
साहेब एक मिनिट, आरपीआयचे जिल्हाध्यक्ष गाडे साहेब बोलताय.
झालंय सगळं आता मुजवायचंच चाललंय त्यांच्या कुठं.
एक मिनिट, एक मिनिट, गाडे साहेब बोलणार आहेत, आरपीआयचे जिल्हाध्यक्ष सातारा.
बापूसाहेब नमस्कार. हे इथं जिहे-कटापूर उपसा सिंचन योजनेवरती जेसीबी तुमचाच आहे का?
पंप हाऊस कशी.
नाही नाही नाही, नेमकं काम कोणी दिलं तुम्हाला? काम कोणी दिलं तुम्हाला? काम म्हटलं करायला कोणी सांगितलं तुम्हाला? हो, कंपनीचं पण कोण काय त्याला काय ठेकेदाराचं नाव बिव काय, कंपनीचं नाव काय आहे का नाही? काय नाव आहे? हा, काय नाव आहे कंपनीचं? हा, नाव पाहिजे. नाही, इथे शेतकऱ्यांचं नुकसान झालं, ते जवळजवळ 25 शेतकरी जमा झाले तिकडं. आता काय वाद काय त्यांचा तुमच्या बरोबर नाही, तुमचा जेसीबी म्हणून तुमच्या बरोबर वाद नाही, पण ज्यानं कोणी तुम्हाला काम करायला सांगितलं किमान त्याच्याकडे नुकसान भरपाईसाठी मागणी करायला लागणार आहे ना. हा, म्हणून म्हटलं.